नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे मार्केट मराठीमध्ये. ठीक आहे, आपण बघतोय काय निफ्टी बँक निफ्टीसाठीचा अनालिसिस आणि त्यासाठीचा नवीन ट्रेडिंग सेटअप. सरा सुरू करूया का? सेलिंग चांगली झालेली आहे, मस्तपैकी ट्रेंडिंग एक्सपायरी बघायला मिळालेली आहे. काय म्हणतोय मी, ट्रेंडिंग एक्सपायरी, ट्रेंडिंग म्हणतात थोडक्यात काय बघा, सकाळी मार्केट कसं ओपन झालं, गॅप अप म्हटलं होतं, होल्ड झालं तर बाय करा, होल्ड झालं, मुवमेंट थोडीफार आली, बावीस तीनशे पन्नास पर्यंत थोडंफार गेलं, त्याच्यानंतर डेफिनेटली सेलिंग मुवमेंट जवळपास काय कॅप्चर करत असला असता, व्यवस्थित कॅप्चर केला असेल तर पहिली ही मुवमेंट एक आपल्याला व्यवस्थित बघायला मिळेल, त्याच्यानंतर ही मुवमेंट. थोडक्यात काय दोन्ही बाजूने डबल ढोलकी ट्रेड भेटला असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. दोन्ही बाजूने मोमेंटम क्लीन क्लिअर परफेक्ट. काय म्हणतो मी, क्लीन क्लिअर परफेक्ट मुवमेंट, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर आता सगळ्या लेवल्स आपण काढून टाकूया आणि तेच थेट बघूया उद्यासाठीचा trade setup. Fifty moving average किती महत्वाचं काम करतो बघा. डेली टाइम फ्रेमवरती आल्यानंतर ऑनेस्टली खरं सांगायचं असेल तर आता निगेटिव्हिटीचा विषय चाललाय पुरा मार्केटमध्ये, निगेटिव्हिटीचा विषय चालला आहे, एक चांगली बियरिश मोमेंटम झालेली आहे. त्याचबरोबर फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली मार्केटने क्लोज दिलेला आहे, हे लक्षात घ्या. मग जवळपास काय हे कॅन्डल काय सांगण्याचा प्रयत्न करते, सुरुवातीला मार्केट उचलण्याचा प्रयत्न केला बायर्सने, इथे रिजेक्शन घेतला बावीस तीनशेच्या आसपास, मग सेलिंग आली, त्याच्यानंतर क्लोजिंग गेलेली आहे. बियरिश मोमेंटम. उद्या गॅप डाऊन जर मार्केट झालं आश्चर्यचकित होऊ नका, मार्केट उद्या गॅप डाऊन झालं तर आश्चर्यचकित होऊ नका. पहिली महत्वाची सपोर्ट आपण काढतो ती म्हणजे ही जवळपास एकवीस नऊशेच्या आसपासची चांगली सपोर्ट आहे, ज्याच्यावरती मार्केट इथे होल्ड करून वरच्या दिशेने बाउन्स बॅक झाला होता, लक्षात असू द्या. त्याचबरोबर मार्केट त्याच्यानंतर ही सुद्धा एक लेवल आपण ऍड करून घ्या वरच्या दिशेने बावीस तीनशेच्या आसपासची, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, थेट इथून उडी मारूया पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती. पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवरती उड्या मारल्यानंतर लक्षात घ्या इथून अजून काही महत्वाची लेवल्स काढताना आजच्या आजचा जो लो आहे तो एक महत्वाचा मार्क करूया, त्याच्यानंतर मार्केट खालीच आहे, लक्षात घ्या. त्यानंतरची रेंज आपली ही आहे, त्याच्यानंतरची रेंज ही आहे, लक्षात घ्या. जर आता विषय कसा आहे, मार्केट इथून आता जवळपास मी खरं सांगतो एक गोष्ट तुम्हाला, मार्केट इथून जर आता रिव्हर्स व्हायचं असेल तर मार्केटला ह्या रेंजच्या वरती कुठेतरी होल्ड करणं गरजेचं आहे. ती रेंज म्हणजे कोणती, पहिली गोष्ट मार्केटला बावीस शंभरच्या वरती होल्ड करण्याचं बरं गरजेचं आहे आणि बावीस दोनशे जवळपास काय ही जी महत्वाच्या दोन रेंजेस आहेत, या लेवल्स आहेत किंवा आपण म्हणू शकतो हा जो स्पेस आहे याच्यावरती कुठेतरी निफ्टी होल्ड केलं या रेंजच्या वरती, कोणत्या रेंजच्या वरती जवळपास बावीस शंभर बावीस दोनशेच्या वरती होल्ड करून वरच्या दिशेने गेलं तर म्हणू शकतो काय ही जी सेलिंग आली आहे किंवा ही सेलिंग आली थोडाफार ही हॉल्टिंग मध्ये जाणार आहे, लक्षात घ्या. परंतु लो ब्रेकडाऊन झाला किंवा मार्केट इथे गॅप डाऊन ओपन झालं, उद्या जर बावीस हजारच्या खाली डायरेक्ट गॅप डाऊन झाला शंभर पॉईंट बावीस एकवीस नऊशे किंवा एकवीस आठशे सदुसष्टच्या आसपास वगैरे, रेड कॅन्डल झाली, पहिलीच लाल कॅन्डल झाली, त्या कॅन्डलचा पुढच्या कॅन्डलने ब्रेक केला, बिंदास सेल करा किंवा पुट बाय करा. कुठे? इथे या रेंजच्या खाली. पहिला टार्गेट एकवीस आठशे, दुसरा टार्गेट एकवीस सातशे, मग अजून तुम्हाला थोडंफार खाली मोमेंटम बघायला मिळू शकते. परंतु जर मार्केटला सावरायचं असेल, गॅप डाऊन ओपन होऊन सरळ जर वरच्या येत असेल तर डेफिनेटली या पुलबॅकमध्ये तुम्ही ह्याच्यावरती टिकला मार्केट तर कॉल बाय करू शकता. थोडक्यात काय, परत मार्केट ह्या रेंजमध्ये, मग थोडक्यात काय कॉल जरी बाय केला तर थोडक्यात थोडे मोठे छोटे प्रॉफिट्स तुम्ही बुक करू शकता, हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर मार्केट या रेंजच्या आसपास, या रेंजमध्येच कुठेतरी साईडवेज ओपन होऊन जर वरच्या जात असेल तर डेफिनेटली बाय करू शकता, अन्यथा मार्केट या रेंजमध्ये कुठेतरी साईडवेज तुम्हाला ट्रेड होताना बघायला मिळू शकतो, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, किंवा मार्केटची आता करंटची रेंज आपण ही पकडू शकतो. जर ह्याच रेंजमध्ये राहिलं तर डेफिनेटली ह्या रेंजमध्ये कुठेतरी मार्केट काही दिवस साईडवेज राहील, मग कुठेतरी ब्रेकआउट होण्याची आपल्याला एक शक्यता बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. तुम्ही म्हणता सर तुम्ही अजून बुलिश कसे काय? बुलिश नाहीसा नाही म्हणत आहे मी, थोडाफार बिअरिश मोमेंटम आहे मार्केटमध्ये, मान्य करतो. थोडक्यात काय सेलिंग आहे मान्य करतो, पण जोपर्यंत ही लाल लेवल तोडत नाही तोपर्यंत आपण एक्स्ट्रीम बिअरिशचा स्टान्स घेऊ शकत नाही, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर निफ्टीचा अनालिसिस समजलं काय? समजलं असेल तर आपण बँक निफ्टीकडे उडी मारूया. Bank Nifty what a trade, जवळपास काय मोमेंटम मजबूत बघायला मिळाले दोन्ही बाजूने. ठीक आहे, ऍक्च्युली एक्सपायरी निफ्टी जी होती बँक निफ्टीची नव्हती, इथे सुद्धा एक निगेटिव्हिटी आपल्याला बघायला मिळते. मार्केट व्यवस्थित जर तुम्ही जर रेंज काढायची म्हटला तर मोठा सपोर्ट कोणता आहे, कुठे? इथे या रेंजच्या आसपास बघा, मोठा मोठा भला मोठा सपोर्ट कोणता आहे, भला मोठा जो सपोर्ट आहे ना मित्रांनो लक्षात घ्या, भला मोठा सपोर्ट आपला हा आहे बँक निफ्टीला, हे लक्षात असू द्या, ही भली मोठी सपोर्टची रेंज आहे बँक निफ्टीची. ठीक आहे, त्याचबरोबर निफ्टी फिफ्टी फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या वरती अजून आहे, ही एक पॉझिटिव्हिटी आहे निफ्टी बँकसाठी, सॉरी निफ्टी फिफ्टी चुकून म्हटलं, निफ्टी बँकसाठी निफ्टी एस एम ए जो आहे सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज पन्नास आहे त्याच्यावरती होल्ड करते, सगळ्यात मोठी पॉझिटिव्हिटीची गोष्ट आहे. त्याचबरोबर एक चांगला सपोर्ट आपण काढू शकतो, ही एक रेंज काढूया, ती म्हणजे किती, सत्तेचाळीस हजारच्या आसपासची रेंज आहे, सेहेचाळीस हजार नऊशे पन्नासच्या आसपासची. त्याचबरोबर रिजेक्शन झोन, आजच्याच कॅन्डलचा हाय मार्क करून घेऊया, जो एक चांगला रिजेक्शन आहे. जर लक्षात घ्या उद्या मार्केट साईडवेज ओपन झालं तर ह्या कॅन्डलच्या आतमध्ये कुठेतरी छोटी कॅन्डल होणं एक अपेक्षित आहे. मग जवळपास या इथेच कुठेतरी छोट्या छोट्या छोटे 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 कॅन्डल्स इथे बघायला मिळते ट्रेड होताना, मग कुठेतरी ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळू शकतो. लक्षात घ्या मार्केट हे जे आहे ते हायर लोज म्हणून मार्केट चाललंय आणि हायर हाय जवळपास काय बँक निफ्टी जी आहे ही कशी होती इथे, ही अपट्रेंड मध्ये आहे, ही लक्षात असू द्या. हा थोडाफार जर पुलबॅक असेल तर डेफिनेटली कुठेतरी हा लो इथे बनेल, लक्षात घ्या. सर्वात महत्वाची म्हणजे ही रेंज आहे, जास्त अजून खाली आलं तर इथपर्यंत येईल. जर ही लेवल तुटली की आपण म्हणू शकतो हा जो लो आहे या लोचा जर आपण हा लो जर तोडला मार्केटने तर मग तुम्हाला हा ट्रेंड रिव्हर्सल इथे कुठे जवळपास ही जी ट्रेंड लाईन आहे ट्रेंड लाईन ब्रेक करून हा ट्रेंड रिव्हर्सल काय म्हणतोय आपण, ट्रेंड रिव्हर्सल अशामध्ये आपल्याला निफ्टी बँकमध्ये बघायला मिळू शकतो. पण जर इथे बाउन्स बॅक होऊन जात असेल तर डेफिनेटली मार्केट परत ह्या रेंजच्या आसपास जाताना बघायला मिळू शकतो. त्यामुळे तुम्ही म्हणता ना, मी काय म्हणतो, थोडाफार तरी मी पॉझिटिव्ह आहे अजूनपर्यंत. त्याच्या पाठचं कारण हे आहे, कारण मार्केट हा एक फेज आहे, buy down up down up down करून जे मार्केट वरच्या साईड चाललेलं आहे, हायर हायज हायर लोज म्हणून थोडक्यात काय, हा एक जवळपास एक ट्रेंड आहे. त्या ट्रेंडमध्ये आपल्याला एक छोटासा डाऊन ट्रेंड आपल्याला बघायला मिळतोय. जर मोठा सपोर्ट तुटला तर डेफिनेटली ट्रेंड रिव्हर्सल, मग तिथे कुठेतरी अग्रेसिव्ह पोझिशन आपण बनवण्याचा प्रयत्न डेफिनेटली करू शकतो. ठीक आहे, त्याचबरोबर आता उद्या साठीचा इंट्राडेचा विचार केला तर आपण आपली लाडकी टाइम फ्रेमला जाऊया, पंधरा मिनिटाची टाइम फ्रेम. ठीक आहे, आता इथेच बघा, इथे क्लिअर कट एक गोष्ट तुम्हाला सांगतोय, सेलिंग आपल्याला व्यवस्थित क्लिअर कट बघायला मिळालेली आहे इथे, हे लक्षात घ्या. मेन लेवल तुटलेली आहे. आता मेन जर विचार लेवल काढायची म्हटली तर कोणती काढू शकतो? मार्केट बाईंगमध्ये जर थोडक्यात कसं जर होल्ड करायचं असेल तर मार्केटने मार्केट आधी सत्तेचाळीस हजारच्या वरती होल्ड करणं गरजेचं, सत्तेचाळीस तीनशेच्या किंवा सत्तेचाळीस हजार चारशेच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. याच्या खाली मार्केट टिकलं तर अजून कुठल्या लेवल्स आपण होल्ड करू शकतो, घेऊ शकतो, ही लेवल घेऊ शकतो, याच्या खाली टिकल्यावरती ही लेवल घेऊ, मग काही महत्वाची मोठी लेवल आहेच खालच्या दिशेने, त्यात काय वादच नाही. त्याचबरोबर ह्या सुद्धा काही छोट्या मोठ्या लेवल्स आपण ऍड करून घ्या. याच्यानंतर जवळपास जवळपास ही एक लेवल छोटीशी ऍड करून घ्या. त्याच्यानंतर इथून वरच्या दिशेने जाताना ही एक लेवल ऍड करून घ्या. ट्रेंड लाईन आपली कशी असणार आहे? ट्रेंड लाईन आपली एक निगेटिव्ह असणार आहे. ठीक आहे, जवळपास अशी असणार आहे, हे लक्षात घ्या. दोन दिवस दोन तीन दिवसाचं म्हटलं तर आपण एक अशी काढायची, अग्रेसिव्ह काढायची तर अशी काढूया किंवा आपण अशी ऍड करून घेऊया. ठीक आहे, आता ट्रेड कसा होईल? सर्वात प्रथम सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्या, बँक निफ्टी जी आहे बाईंग आहे, म्हणजे तुम्हाला जर कॉल बाय करायचा असेल बँक निफ्टीला, ह्याच्या वरती कॉल बाय करायचा, सत्तेचाळीस हजार चारशेच्या वरती कॉल बाय करायचा, सी बाय करायचा, हे लक्षात घ्या. किती? सत्तेचाळीस चारशेच्या वरती. जो पण या रेंजच्या वरती टिकत नाही कॉल बाय करू नका. आणि ही जी रेंज आहे ही आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन आहे निफ्टी बँकसाठी, हे लक्षात घ्या. नो ट्रेडिंग काय म्हणतोय मी, झोन आहे निफ्टी बँकसाठी, लक्षात घ्या. इथून मार्केट जर खाली आलं तर डेफिनेटली सेहेचाळीस नऊशेच्या खाली इथे आपण पुट बाय करू शकतो, हे लक्षात घ्या. टार्गेट आपण हे दोन घेण्याचा प्रयत्न करू शकतो. गॅप डाऊन ओपन झालं, ऑलरेडी मी म्हटलं निगेटिव्ह पॅटर्न आहे, सेलिंगमध्ये आहे, ते जवळपास इथे होल्ड करण्याचा प्रयत्न केला होता, अयशस्वी राहिला, त्यामुळे इथे सेलिंग आहे. लक्षात घ्या, जर सेलिंग कंटिन्यू होत असेल तर एकदा गॅप डाऊन आणि गॅप डाऊन ओपन होऊन सरळ सेलिंग तुम्हाला बघायला मिळू शकतो, सरळ मग तिथे पुट बाय करायचं आहे, त्यापेक्षा काय विषयच नाही. पण जर साईडवेज ओपन झालं मार्केट, थोडाफार मग अलाराम आहे जवळपास, तो कशाचा, वेटिंगचा, म्हणजे वेट अँड वॉचचा अलाराम आहे, काही करायचं नाही या रेंजमध्ये, थोडाफार राहू देत, फिरू देत. मग जर पुल बॅक होऊन ह्याच्यावरून जर टिकत असेल तर मग परत आपल्याला ह्या रेंजमध्ये मार्केट बघायला मिळू शकतो. मग आपण म्हणू शकतो काय, थोडीफार सेलिंग जी आहे, हा जो प्रेशर आहे हा जवळपास आपण फेक आपण म्हणू शकतो प्रेशर आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे लक्षात असू द्या. जर होल्ड केला तर, अन्यथा तसं नाही झालं सेलिंग आलं तर डेफिनेटली तुम्हाला मोमेंटम चांगले बघायला मिळू शकते. जर गॅप डाऊन ओपन होऊन सुद्धा पहिली कॅन्डल जर पॉझिटिव्ह होत असेल, वरच्या दिशेने कुठेतरी क्लोज होत असेल, हाय थोडं थोडंफार थोडक्यात कसं कधी कधी काय होतं, गॅप डाऊन ओपन होऊन सुद्धा मार्केट वरच्या दिशेने चाललं, त्या लेवलला जर मोमेंटम भेटले तर तिथे सुद्धा तयार राहा, थोडाफार मार्केट ह्याच रेंजमध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यामुळे ह्या रेंजमध्ये थोडाफार ट्रॅप्स असतील, सो म्हणून मी म्हटले नो ट्रेडिंग झोन. सो इथे ट्रेड जरी केलात या काही रेंजमध्ये तर सावधपणे ट्रेड करा.
ओके, समजलंय का सांगा निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस व्यवस्थितपणे व्यवस्थितपणे समजलं असेल तर लाईक, कमेंट, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे तुमची मी आता रजा घेतोय. ओके, धन्यवाद.